मुंबईमध्ये पाच जूनपासून दहा टक्के पाणी कपात करण्यात येणार आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही धरणांमधला पाणीसाठा वेगानं कमी होतोय. काल हा पाणीसाठा आठ टक्क्यांपेक्षा कमी झाला होता. त्यामुळे आता पाण्यासाठी राखीव साठ्यावर मुंबईकरांची भिस्त आहे. खबरदारीचा उपाय म्हणून मुंबईमध्ये दहा टक्के पाणी कपात करण्यात येणार आहे. त्यामुळे मुंबईकरांना आवाहन आहे, पाणी जपून वापरा. महापालिकेनं आवाहन केले, पाच जूनपासून दहा टक्के पाणी कपात लागू होणार आहे. तर मुंबईला ज्या जलसाठ्यांमधून हा पाणी पुरवठा होतो, ज्या धरणांमधून पाणीसाठा हा पाणी पुरवठा होतो, त्या धरणांमधला पाणीसाठा अक्षरशः आता तळाला गेलेला आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही धरणांमधला पाणीसाठा हा वेगानं कमी होत चाललाय. उष्णतेचाही कहर आहे, बाष्पीभवन होत आहे. त्यामुळे आता हा पाणी पुरवठा कसा पुरवायचा एक मोठी आव्हानात्मक परिस्थिती आहे. काल हा पाणीसाठा आठ टक्क्यांपेक्षा सुद्धा कमी झाला होता. त्यामुळे आता पाण्यासाठी राखीव साठ्यावर मुंबईकरांची भिस्त आहे आणि खबरदारीचा उपाय म्हणून
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
त्यामुळे मुंबईमध्ये आता दहा टक्के पाणी कपात करण्यात येणार आहे. तर मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या या सात धरणांमध्ये पाणी पुरवठा नेमका किती टक्के आहे तेही आपण पाहूया. ऊर्ध्व वैतरणा शून्य टक्के पाणीसाठा, मोडक सागर पंधरा पूर्णांक सत्तावन्न टक्के, तानसामध्ये आहे सव्वीस पूर्णांक बारा टक्के, मध्य वैतरणामध्ये आहे दहा पूर्णांक त्रेचाळीस टक्के, भातसामध्ये तीन पूर्णांक तेहतीस टक्के, विहारमध्ये वीस पूर्णांक सोळा टक्के, तुळशीमध्ये अठ्ठावीस पूर्णांक सात टक्के.